अबोली भाग 31. कोण आले होते? आरवने खाली येत ईशाला विचारत तिच्या शेजारी बसला. अबोलीचा यार, ईशा फणकारत बोलली तसा आरव शॉक झाला. अबोलीचा मित्र? आरव शॉक होत बडबडला. तो नाही का आपण पार्कमध्ये त्याला पाहिले, अबोली त्याच्या मिठीत होती. ईशा आरवकडे बघत त्याला आठवण करून देण्याचा प्रयत्न करू लागली. तसे त्याने रागाने मुठी आवळून घेतल्या. हम्म, काय म्हणत होता तो? आरव गंभीर स्वरात बोलला. अबोली त्याच्याजवळ आहे, thank you बोलत होता. प्रेम जे करतो तो तिच्यावर, आपल्यामुळे ती त्याच्याजवळ गेली ना. ईशा त्याला भडकवण्याचा प्रयत्न करू लागली. तिच्या शब्दागणिक आरवचा राग अधिक वाढू लागला. त्याने लॅपटॉप बॅग उचलले आणि रागाने ऑफिससाठी जाऊ लागला. बेबी, नाश्ता तर करून घे. एवढा राग करून काही फायदा नाही. ती तिकडे खुश आहे आणि तू विनाकारण तिच्या विचारात स्वतःला त्रास करून घेतोस. ईशा त्याला समजावू लागली, पण तिचे काही न ऐकता आरव रागाने निघून गेला. तो जाताच ईशा गालातच हसली. आता तू कधीच आरवच्या आयुष्यात परत येऊ शकणार नाहीस अबोली, ईशा मनातच बडबडली आणि खुश होत नाश्ता करू लागली. आरव कार ड्राईव्ह करत होता, पण डोक्यात अबोलीचे विचार. तू खरंच माझ्या दूर जाऊन खुश आहेस? आरव मनातच बडबडला. त्याचे डोळे हलके पाणावले तसे कार रस्त्याच्या कडेला थांबवली. ड्रॉवरमधून एक लिफाफा काढले, ज्यात अबोलीचे प्रेग्नन्सी रिपोर्ट होते. त्या रात्री अबोलीची बॅग हॉलमध्ये पडली, त्यात त्याला ते दिसले. तो एकटक ते रिपोर्ट बघू लागला. तुला रागाच्या भरात घरातून बाहेर तर काढले, पण रिपोर्ट बघून गिल्टी वाटत होते. खरंच ते बाळ माझे असेल तर? मनात आशा फुलली आणि तुला शोधायला माणसे लावली, पण तू तर तुझ्या फ्रेंडसोबत खुश आहेस. म्हणजे मी तुझ्याविषयी जो विचार करत होतो ते खरे होते, हो ना? आरव रिपोर्ट बघत बोलू लागला. त्याने रागाने ते रिपोर्ट चुरगाळून बाहेर फेकणार, पण कुठल्याशा जाणीवेने हिंमत झाली नाही. त्याने परत ड्रॉवरमध्ये ते ठेवून घेतले. डोळे पुसून स्वतःला शांत करून त्याने कार स्टार्ट केले आणि ऑफिसच्या दिशेने निघून गेला. अर्जुन त्याच्या रूममध्ये मिररसमोर उभा राहून हॉस्पिटलसाठी तयार होत होता. तेव्हाच त्याच्या रूमच्या दरवाजावर नॉक करण्याचा आवाज आला. अर्जुनने अंगावर स्प्रे फवारले आणि बॉटल ड्रॉवरमध्ये ठेवून तो दरवाजा उघडायला निघून गेला. दारात अबोली उभी होती, मान खाली घालून हाताची चुडबुड करत. अंगावर मावशीची लाल रंगाची साधी कॉटनची साडी.
त्यावर मॅचिंग त्यांचाच ब्लाऊज जो तिला खूप लूज होत होता. चेहऱ्यावर कुठलाच मेकअप नाही. थोडीशी थकलेली तरीही खूप सुंदर दिसत होती. लांब सडक केसांची सुंदर वेणी छान आवरून आली होती. तिला बघून अर्जुन गालात हसला. त्याची नजर तिला निहाळू लागली. काही काम होते का? दोघातील शांतता भंग करत त्याने शांत स्वरात विचारले. तशी तिने मान वर करून त्याला पाहिले. क्षणभर ती त्याला बघतच राहिली. स्काय ब्ल्यू कलरचे formal shirt, navy blue pant, खूप हँडसम दिसत होता तो. पण तो हँडसम दिसत होता म्हणून नाही, तर अनोळखी तो तिच्या आयुष्यात देवदूत बनून आला होता आणि ती त्यालाच बघत होती. तिच्या सेव्हियरला, ज्याने एकदाच नाही तर दोनदा तिला जीवदान दिले होते आणि जगण्याची नवीन दिशाही दाखवले होते. तिचे डोळे पाण्याने डबडबले. ती लगेच त्याच्या पायात बसली. अहो, काय करताय तुम्ही? उठा बघू. अर्जुन गोंधळून तिला बघू लागला. तिला हात लावावे की नाही त्याला कळलेच नाही, पण तिला असे पायात बसलेले बघून त्याला कसे तरीच झाले. अबोली त्याचे पाय पकडून रडू लागली. तसे सहन न होऊन अर्जुनने तिच्या दोन्ही शोल्डरला पकडून उभे केले. तशी ती हात जोडून पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघू लागली. अर्जुन तिलाच बघत होता. तिच्या डोळ्यात त्याच्याविषयी आदर बघू शकत होता तो. तुझी जागा माझ्या पायात नाही अबू, माझ्या हृदयात आहे आणि तुला हे मी आताच सांगू शकत नाही. तिच्याकडे बघत अर्जुन मनातच बोलला, thank you, हरलेल्या भटकलेल्या मला योग्य मार्ग दाखवण्यासाठी. अबोली त्याच्याकडे बघत हातवारे करत बोलू लागली. डोळे त्यांचे काम करत होते. Thank you नका बोलू. मी एक जिम्मेदार नागरिक या नात्याने माझे कर्तव्य केले. तुम्हाला तुमची चूक लक्षात आली, आणखी काही नको. अर्जुन तिच्याकडे बघत बोलला. तशी अबोलीने साडीच्या पदराने तिचे डोळे पुसले. मी काही दिवस इथे तुमच्या घरी राहू शकते? हवं तर मी इथे कुठलेही काम करेन. अबोली अर्जुनकडे बघत जरा कचरतच हातवारे करत बोलू लागली. हो, तुम्ही इथे निश्चिंत राहू शकता. तुमचेच घर समजा आणि इथे कुठलेही काम करायची गरज नाही. सगळ्या कामासाठी मेड आहेत. अर्जुन गालात हसत बोलला. तशी तीही गालात हसली. कितीतरी दिवसांनी ती अशी हसत असेल. अर्जुन तिला बघतच राहिला. ती चुडबुड करत इकडे तिकडे बघत उभी राहिली. काही बोलायचे होते, पण कसे बोलावे तिला कळत नव्हते. ते त्यालाही कळले. तुम्हाला काही बोलायचे आहे का? अर्जुनने विचारले. तशी अबोलीने चमकून त्याला बघू लागली. न बोलताही त्याने तिच्या मनातले ओळखले याचे तिला जरा आश्चर्य वाटले. पण भानावर येत तिने बोलायला सुरुवात केली. मला जॉब करायचे आहे. तुमच्या हॉस्पिटलमध्ये मला काम मिळेल का? अबोली त्याच्याकडे केविलवाणी बघत बोलली. तो गालात हसला. तुम्हाला हॉस्पिटलचे कुठले नॉलेज आहे का? त्याने हसतच विचारले. तशी तिने नाराजीत नाहीमध्ये मान हलवली.
ओके, मग तुमचे एज्युकेशन काय आहे? त्यानुसार मी तुमच्यासाठी जॉब बघतो, अर्जुन बोलला. तिने मग त्याला तिच्या एज्युकेशनविषयी माहिती दिली. सगळं सांगताना तिच्या डोळ्यात चमक आले. अर्जुन एकटक तिला बघत होता. किती खुश दिसत होती ती. तू खरंच खूप स्ट्रॉंग आहेस अब्बू, अर्जुन मनातच बोलला. ठीक आहे, मी तुमच्यासाठी जॉब बघतो. तुम्ही काही दिवस आराम करा. सध्या गरज आहे तुम्हाला आणि तुम्ही तुमचे कॉलेज कंटिन्यू करू शकता, अर्जुन बोलला. तशी अबोली नाराज झाली. तिचे डॉक्युमेंट्स, बुक्स, कॉलेजचे गरजेचे सामान सगळे आरवच्या बंगलोवर होते आणि सगळं आठवून परत तिचे डोळे भरून आले. तुम्ही काळजी करू नका, आपण तुमच्या घरी जाऊन तुमच्या गरजेच्या वस्तू घेऊन येऊ. जर तुमची इच्छा नसेल तिथे जायची तर ॲड्रेस द्या, मी कोणाला तरी तुमचे सामान आणायला पाठवतो, अर्जुन बोलला. तसेही तिला पुढे जायचे असेल तर तिचे डॉक्युमेंट्स तिच्याजवळ असणे गरजेचे होते. तिलाही पटले. तिने होकार दिला. बरं चला मग, मला हॉस्पिटलला जावं लागेल. काळजी घ्या आणि वेळेवर औषध घेऊन भरपूर आराम करा, अर्जुन बोलला. तशी तिने हात जोडून धन्यवाद केले. आणखी एक, हे सारखे हात जोडू नका, तुम्ही मला तुमचा फ्रेंड समजू शकता, अर्जुन बोलला. तशी तिने गालात हसत होकारात मान हलवून त्याला बघू लागली. मग अर्जुन आणि अबोलीने खाली येत नाश्ता करून घेतले. तो हॉस्पिटलमध्ये निघून गेला तर अबोली औषध घेऊन तिच्या रूममध्ये आराम करू लागली. आज अर्जुन खूप खुश होता. त्याची अबोली त्याच्यासोबत जी राहणार होती. परत तिने त्याची फ्रेंडशिप स्वीकारले होते. तो दिवस दूर नव्हता जेव्हा तो तिला त्याच्या प्रेमाची जाणीव करून देईल. तो हसतच हॉस्पिटलमध्ये दाखल झाला. तसे सगळा स्टाफ आश्चर्याने त्याला बघू लागले. नेहमीच्या गंभीर निर्विकार चेहऱ्यावर आज पहिल्यांदा हसू बघत होते सगळे. तो त्याच्या केबिनमध्ये जात खुर्चीवर बसलाच की जिया धावतच त्याच्या केबिनमध्ये आली. एजे, क्या बात है, खूप खुश दिसत आहेस तू. माझे प्रपोजल मान्य केलेस की काय? जिया त्याच्याजवळ येत खुश होत बोलली. तसे अर्जुन कपाळावर आठ्या पाडून तिला बघू लागला. तुला का असे वाटले? मी दुसऱ्या कारणाने नाही खुश राहू शकत का? आणि माझे उत्तर अजूनही बदलले नाही. मला तुझ्यात इंटरेस्ट नाही, सो प्लीज सारखा तोच विषय काढून माझा आणि तुझा वेळ वाया घालवू नकोस, अर्जुन तिच्या डोळ्यात रोखून बघत बोलला. तसे हसणाऱ्या जियाच्या चेहऱ्यावर नाराजी पसरली.
डोळे पाणावले. तिला तसे बघून अर्जुनने सुस्कारा सोडला. सॉरी जिया, मला तुला दुखवायचे नाही, पण प्लीज तूही समजून घे ना. एखाद्याविषयी भावना जबरदस्ती निर्माण नाही करतायत. तू माझी खूप चांगली फ्रेंड आहेस. प्लीज हे असलं काही डोक्यात खूळ घालून आपली मैत्री खराब करू नकोस. अर्जुन तिला शांत स्वरात समजावू लागला. तशी ती रडतच एकटक त्याला बघू लागली. मी आपल्यातली मैत्री खराब नाही करत आहे एजे. उलट आपले नाते अधिक घट्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. मी विचार करूनही तुझ्यावर प्रेम करणे नाही थांबवू शकत. सॉरी. जिया हळव्या स्वरात बोलून डोळे पुसत बाहेर निघून गेली, तर अर्जुन हताश होत तिला जाताना बघू लागला. क्रमशः. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.